वर्धा शहरात शेतकरी निधी बँक या नावाने गेल्या अनेक वर्षापासून चालत होती. त्या सर्वसामान्य नागरिकांनी आपले थोडे थोडे पैसे जमा करून त्यात एकूण तेहतीस कोटी जमा झाले होते. ही बँक अध्यक्ष शरद कांबळे व त्यांची पत्नी यांच्या नावे होती. त्यांनी तेहतीस कोटी रुपये बँकेतून काढून आपल्या स्वतःच्या मालमत्ता गोळा केला, परंतु सर्वसामान्यांची फसवणूक झाली व मेहनतीच्या पैशाची लूट केली. या सर्व फसवणुकीमुळे आज कर्मचारी, ग्राहक, एजंट व मॅनेजर यांना जिल्हाधिकारी कार्यालय वर्धा या परिसरामध्ये आमरण उपोषणाची वेळ आली आहे. आमरण उपोषण केल्याने सर्वसामान्यांचे बुडालेले पैसे परत मिळतील का, याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी निलेश पिंजरकर यांनी. पाहुयात.
गेल्या दोन ते तीन महिन्यापासून शेतकरी निधी बँकेचा जो घोटाळा झालेला आहे, एकूण सात हजार ग्राहकांचे तेहतीस कोटी रुपये बुडाल्याची जे वार्ता वाऱ्यासारखी वर्धा जिल्ह्यामध्ये पसरली, त्यामुळे मॅनेजर, एजंट आणि कर्मचारी व ग्राहक यात सगळे बुडालेले आहेत. मात्र यात धनाढ्य झालेला आहे तर शरद कांबळे. जे शरद कांबळे त्या बँकेचे अध्यक्ष, त्यांची पत्नी अध्यक्ष होती, परंतु आत्तापर्यंत त्यांनी अनेक करोडो रुपयाच्या प्रॉपर्ट्या त्यांनी विकत आणि वेगवेगळ्या लोकांच्या नावावर घेतल्या आहे. मात्र फसगत झाली आहे तर सर्वसामान्य नागरिकांची. त्यासाठीच आज त्या उपोषण मंडपाला भेट देण्यासाठी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे महाराष्ट्राचे सर सरचिटणीस आपल्यासोबत आहेत राणाभाऊ रणवरे साहेब. काय सांगाल, आपण भेट दिली आहे यांना, तर यांचं जे वेदना आहे गेल्या दोन ते तीन महिन्यापासून हे खूप चव्हाट्यावर आलेलं आहे. मात्र वर्धा जिल्ह्याला बँक बुडवण्याची एक सवय झालेली आहे. धनाढ्य लोक मात्र सुळसुळाट दोन ते चार महिने जे आहे ते अटकेत राहतात आणि परत मोकळे होतात, पण सर्वसामान्य यात फसल्या जात आहे.
नाही, ही खरी गोष्ट आहे की या जिल्ह्याला या जिल्ह्याची मध्यवर्ती बँक जी प्लॅनिंग करून डुबवल्या गेली, गोरगरीब जनतेचे पैसे त्याही बँकेत होते. आज देखील अनेक ग्राहकांचे पैसे परत प मिळालेले नाही आहे. त्याच पद्धतीनं त्याच धर्तीवर हा महाघोटाळा या शरद कांबळे आणि सर्व संचालक मंडळींनी केलेला आहे. सोळा मार्चपासून साधारणतः ही बँक बंद पडलेली आहे आणि साधारणतः तेहतीस कोटी रुपये सात हजार ग्राहकांचे पैसे या शेतकरी निधी बँकेमध्ये आहे. आणि या बँकेमध्ये ज्यांचे कुणाचे पैसे आहेत ते उद्योगपती नाही आहे, धनाढ्य लोक नाही आहे. या जिल्ह्यातला शेतकरी, शेतमजूर या लोकांचे पैसे या बँकेमध्ये आहे. आणि गेल्या पंचवीस तारखेपासून आमरण उपोषण या ठिकाणी बसलं असता आजची साधारणतः सत्तावीस तारीख आहे, म्हणजे पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस. परंतु हे आमरण उपोषण जे लोक करतात आहे हे त्यांच्यासाठी करत नसून या जिल्ह्यातले शेतकरी आणि शेतमजूर यांचे जे पैसे शंभर टक्के गबन झालेले आहे, शंभर टक्के या पैशाची विल्हेवाट लागल्या गेलेली आहे. आणि हे पैसे मिळण्याची कुठेही दूरदूर शाश्वत नाही आहे. अशा स्थितीमध्ये हे या जिल्ह्यातले सातही ब्रँचचे प्रमुख मॅनेजर लोक आमरण उपोषण करते आहे. हे यांच्यासाठी करत नसून हे ग्राहकांसाठी करतात आहे. आणि अशा स्थितीमध्ये तीन दिवस लोटूनही प्रशासनाच्या वतीनं कुठलीही भूमिका घेण्यात आलेली नाही, ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. जेव्हा हे उपोषण सुरू असल्याचं आज माझ्या कानी आलं तेव्हा मी तात्काळ या उपोषणाला भेट देण्याच्या संदर्भात भूमिका घेतली. उपोषण मंडपाला भेट देऊन साधारणतः सातही जे लोक आमरण उपोषणाला भेटले बसलेले आहेत त्यांची भेट घेतली, चर्चा केली. प्रसंगी त्यांना सांगितलं की याच्यात लक्ष घालतो आणि मी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार दादा गटाचा महाराष्ट्राचा संघटन सचिव म्हणून साधारणतः सरकार पक्षामध्ये आम्ही महायुतीमध्ये आहो. योगायोगानं आमचे नेते अजितदादा या महाराष्ट्र राज्याचे वित्तमंत्री आहे. आज सायंकाळी सेशन संपल्यावर उशिरा रात्री दादाशी या विषयावर डिटेल चर्चा करतो. प्रसंगी हा सर्व विषय दादाच्या कानी सगळा डिटेल घालतो. सगळ्यात पहिले तर प्रमुख भूमिका म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार म्हणून या आमरण उपोषणाला आम्ही जाहीर पाठिंबा देतो. आम्ही या उपोषणकर्त्यांच्या सोबत आहोत हे देखील आपणास सांगतो. आज सायंकाळी या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्याशी देखील चर्चा करतो आणि यांच्याशी चर्चा करून योगायोगाने महाराष्ट्र राज्याचं अधिवेशन सुरू, हिवाळी अधि पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या पावसाळी अधिवेशनामधून कुठेतरी या संदर्भात हा खटला शरद कांबळेंनी केलेला भ्रष्टाचार घोळ हा ताबडतोब तात्काळ या बँकेच्या सर्व डायरेक्टरवर एफ आय आर करून फौजदारी गुन्हा दाखल करून यांना अटक करून हा खटला ताबडतोब फास्टट्रॅक कोर्टामध्ये चालवला गेला पाहिजे. त्याच्यामधून या सर्व डायरेक्टर आणि या डायरेक्टरच्या परिवारातील अनेक नातेसंबंधातील सर्व लोक यांच्या सर्व प्रॉपर्ट्या सील करून जप्त करून तेहतीस कोटी रुपयाचं ऑक्शन केलं पाहिजे. आणि हे तेहतीस कोटी रुपये प्रामुख्यानं सर्वात पहिले या जिल्ह्यातील शेतकरी आणि शेतमजुरांचे जे तेहतीस कोटी रुपये सात हजार लोकांचे आहे ते परत केले पाहिजे. त्याच्यात जर एखाद्या वेळेस कायद्याच्या दृष्टिकोनातनं तात्काळ शक्य नसेल तर एखाद्या वेळेस सरकार म्हणून हे कोणाचे वैयक्तिक पैसे नसून हे या जिल्ह्यातल्या खऱ्या अर्थानं शेतकरी शेतमजुरांचे पैसे आहे, तेव्हा सरकार म्हणून अधिवेशनामध्ये विशेष बाब म्हणून एखाद्या वेळेस एखादा प्रस्ताव या बँकेतील खातेधारकांच्या थेट खात्यामध्ये तेहतीस कोटी रुपये देता येते का याच्यावर देखील या सरकारमध्ये विचार करून कुठेतरी तेहतीस कोटी रुपये या शेतकरी शेतमजुरांना दिले गेले पाहिजे. या संदर्भात देखील आज सायंकाळी या जिल्ह्याचे वित्तमंत्री म्हणून माननीय अजितदादा यांच्याशी चर्चा करणार हे स्पष्ट उपोषण करताना सांगितलेलं आहे. आणि आजची सत्तावीस तारीख आहे, आज उपोषण मंडपाला भेट द्यायला आलो आणि दोन दिवसानंतर सुधीर भाऊ या जिल्ह्याचे पालकमंत्री असो, अजितदादा असो, प्रशासनातील जिल्हाधिकारी एस पी साहेब असो, या सर्वांशी चर्चा करून परत एकदा याच्यामध्ये काय डेव्हलपमेंट झालेलं आहे, हे आमरण उपोषण कसं सुटू शकेल, हे सात हजार ग्राहकांना तेहतीस कोटी रुपये कसे मिळू शकेल, त्याच्या संदर्भात मी काय केलेलं आहे, सरकारची काय भूमिका आहे, प्रशासनाची काय भूमिका आहे, हे देखील स्पष्ट करण्यासाठी येत्या दोन दिवसानंतर याच्यामध्ये वर्क करून परत रविवारी या आमरण उपोषणाला भेट देईल.
अ, नक्कीच जे मागे झालेलं आहे की त्यांना त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल हो- झाले, परंतु श- अजूनपर्यंत शेतकऱ्याचे किंवा शेतमजुराचे पैसे त्यांना मिळाले नाही. याही प्रकरणात असं न हो म्हणून आपल्या आपल्याकडून जे आस या लोकांनी ठेवलेली आहे हे नक्की पूर्ण होणार का आणि किती दिवसात पूर्ण होणार?
एक तर असं आहे की सरकारला माझ्या वतीनं मला एकच सांगायचं आहे, मी दादाशी हेच चर्चा करणार करणार आहे की विदर्भातील यवतमाळसह वर्धा जिल्हा देखील शेतकरी आत्म आत्महत्याग्रस्त जिल्हा आहे आणि ही पैसे ज्यांचे आहे अशा लोकांची पैसे आहे का जे हातावर आणतात आणि पानावर खातात अशा पद्धतीच्या ग्राहकांची पैसे आहेत. आणि ही पैसे जर परत झाली नाही तर ह्याच्यामध्ये आपण लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपणास सांगू इच्छितो, प्रशासनास सांगू इच्छितो की एक तर ह्या वेगळा विषय आहे, हा आर्थिक विषय आहे, हा अत्यंत नाजूक विषय आहे. प्रशासनाने आणि शासनाने कुठेतरी याची तात्काळ गंभीर दखल घेतलीच पाहिजे, नाही तर या जिल्ह्यामध्ये या प्रकरणातून कुठेतरी कायदा सुव्यवस्था निर्माण होण्याचा विषय आहे. ज्या एजंट लोकांनी, ज्या कर्मचाऱ्यांनी, ज्या अधिकाऱ्यांनी ज्या ज्या ग्राहकाकडनं पैसे या बँकेमध्ये ठेवीसाठी किंवा सेव्हिंग करण्यासाठी आणलेले आहे ते सर्व ग्राहक या कर्मचाऱ्यांना, या एजंट लोकांना, या अधिकाऱ्यांना कुठेतरी मारहाण करेन. प्रसंग प्रसंगी याच्यामधून उद्या कायदा सुव्यवस्था निर्माण, जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्था निर्माण होण्याची स्थिती निर्माण होईल आणि प्रसंगी.